आता Monsoon राजस्थानमधून परत फिरत असतानाच आपल्या राज्यामध्ये देखील जोरदार पाऊस सुरू झाला आहे. का राज्यभरात पावसानं धुमाकूळ घातला अशीच परिस्थिती होती. मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि कोकणातील बहुतांश भागांमध्ये पावसानं हजेरी लावली. या पावसामुळे पिकांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. मराठवाड्यातील जवळपास सगळ्या जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस पडतोय. त्यातल्या त्यात बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी आणि हिंगोली तसंच जालना जिल्ह्याचा काही भाग आणि छत्रपती संभाजीनगरच्या काही भागांमध्ये जोरदार पाऊस पडतोय. या पावसामुळे पिकांचं देखील नुकसान होतंय. आता जुलै आणि ऑगस्ट महिन्यात देखील पिकांचं नुकसान झालं होतं आणि पुन्हा आता मागच्या दोन दिवसांमध्ये जो पाऊस पडतोय याचा देखील फटका बसतोय. केवळ पिकांचंच नाही तर अनेक ठिकाणी नद्या आणि नाल्यांना पूर आल्यामुळं गावांमध्ये देखील पाणी शिरल्याचं दिसून येत आहे. अनेक ठिकाणी गावांचा संपर्क तुटलाय, घरांमध्ये पाणी साचलेलं दिसून येत आहे. तसंच घरांची पडझड देखील झाल्याचं अनेक शेतकऱ्यांनी सांगितलं. त्यासोबतच आपल्या पशुधनाची देखील हानी झाली आहे, काही ठिकाणी जीवितहानी झाल्याचे देखील पुढे येत आहे. राज्यभरामध्ये पाऊस धुमाकूळ घालत असतानाच केवळ मराठवाड्यातच नाही तर विदर्भात देखील बहुतांश जिल्ह्यांमध्ये हीच परिस्थिती दिसून येते आहे.